हो हो काय निसर्ग आहे यार. नदी बघा ना यार, खळखळ खळखळ वाहणारी नदी आणि हा छोटासा पूल. या ठिकाणी या ब्रिजवरती बरेच प्री वेडिंग शूट झालेत किंवा पुरातन असे बघा पूर्ण जाळपत्र वापरलं. हा पिण्याचे तीर्थ आहे, हा पाणी वरून येतो. पुरातन मंदिर आहे. पिण्याचे पाणी आहे, केशव तीर्थ आहे.
बारा महिने.
बारा महिने पाणी चालूच असतं आणि ते वरती लिहिले आहे, तुम्ही पाहू शकता.
श्रीदेव लक्ष्मीकांत केशवराज देवस्थान, आसूद, तालुका दापोली, जिल्हा रत्नागिरी. दापोली तालुक्यातील आसूद गावातील श्री लक्ष्मीकांत केशवराज मंदिर हे फार पुरातन पांडवकालीन असून सुमारे पाच हजार वर्षापूर्वीचे भगवान श्री विष्णूंचे जागृत देवस्थान म्हणून सुप्रसिद्ध आहे. पाच पांडवांनी एका रात्रीत हे मंदिर बांधले आहे. श्रीदेव लक्ष्मीकांतांची केशवराज मूर्ती काळ्या पाषाणाची साडेतीन फूट उंचीची आहे. शंख, चक्र, पद्म, गदा अशी आयुधे असून मूर्ती पूर्वाभिमुख आहे. समोर गोमुखातून वाहणारे पाणी सतत बाराही महिने वाहते. आंब्याच्या बुंदातून जिवंत झऱ्याने येणारे शुद्ध व निर्मळ पाणी हे पिण्यायोग्य आहे. मंदिरात कार्तिक महिन्यात दोन उत्सव साजरे केले जातात. चला तर मित्रांनो, जाऊया ह्या प्रशस्त अशा प्रवेशद्वारातून. तर हे अंतर आहे दापोली हरणे रस्त्यावर लागणारे आसूद गाव. आसूद गाव आणि दापोली हे अंतर किंवा केशवराज मंदिर दापोली हे अंतर सहा किलोमीटरच्या आसपास आहे. तर मित्रांनो, आम्ही चाललोय बाईक आणि ॲक्टिवा घेऊन मंदिराच्या जवळ. तुम्हाला पाही रस्ता सुद्धा गावात एंट्री करायचा पाही सुद्धा मंदिर रस्ता आहे, तो पस्तीस ते चाळीस मिनिटाचं अंतर आहे. आम्ही बाईक डायरेक्ट मंदिराच्या जवळ जातो. तर मित्रांनो, शेवटपर्यंत व्हिडिओ पहा.
खतरनाक आहे रे, वळणा वळणा पूर्ण.
ब्रेक नाही लागला की गेला खाली.
अरे मस्त वळणार ते बघ ना, खतरनाक. आणि छोटी रस्ता आहेत आणि डायरेक्ट डाग्यावरती टर्न आहेत ते रोजा. ब्रेक नाही लागला तर गेला मेशीत तिकडं पुढं. एकदा पण टर्न नाही.
पायी चालत गेलो कुठं
हे हे व्हिडिओ करायचा.
चालू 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 एवढा आपण उतरताना टर्न मारला, एवढं जाताना पण टर्न आहे आपल्याला. हे केशवराव एकदम भारी आहे इकडे, फक्त एवढा मोठा चढ भेटला. आपण जे पूल बघितला मगाशी, नदी नदी फिरून पण आपल्याला पुढे अजून अंतर आहे आणि पूर्ण जंगलामधला रस्ता आहे. आणि इथून पुढे गेलात ना की पाच दोन ते तीन एक मिनिटाच्या अंतरावरती मंदिर आहे. रोड जरा कसा खराब आहे इथून.
चालली गाडी.
तर आता आपण पोहोचलोय मंदिराच्या आवारामध्ये. हाय फ्रेंड्स, नमस्कार मित्रांनो, माझ्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओ मी स्वागत करतो. मी माझ्या तालुक्यामध्ये म्हणजे दापोलीमध्ये आहे आणि आता मी चाललो केशवराव मंदिराकडे. तर केशवराव मंदिर आमच्या इथे दापोलीपासून एक आम्ही बाईकनी ॲक्टिवाने इथपर्यंत आलो आहे. आता तुम्ही पाहू शकता कोण कोण माझ्याबरोबर आहेत. माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. केशवराव मंदिर आजूबाजूचा परिसर आणि बाईकने आला तर पूर्ण मंदिराच्या जवळ गाडी येते. चालत चालत तर इथून एक शॉर्ट रस्ता आहे, तिथे चालत येऊ शकतो, थोडा वेळ लागतो. तर आता आपण जाऊया मंदिराच्या इकडे. माझ्याबरोबर रोशन मांडवकर आहे, हर्षद नाचरे आमचा राय राईट रायडर आणि अण्णा शुभम मांडवकर, असे आम्ही चौघजणं चाललो आहे. अशा पायऱ्या आहेत इकडे आणि इथे वरती केशवराज मंदिर आहे. पायऱ्या चढ चढ जावं लागतं. हर्षद, त्याच्या आधी पण तो आलायच ना इकडे? मग तुम्ही चालत आलात की बाईक इथपर्यंत?
चालत लय टाइम लागतो ना, तीस पस्तीस चाळीस मिनिटं लागतात.
हां, चालत आलात तर पस्तीस चाळीस मिनटं लागतात च्या गावाच्या.
मी चालत आलोय. अरे मी चालत आलोय, पण पण निसर्ग नारळाच्या नाही, सुपारीच्या बागा, कोकमचे झाड आहेत.
हां, निसर्ग बघत तुम्ही येऊ शकता, म्हणजे सुपारीच्या बागा वगैरे या ठिकाणी भरपूर आहेत. आता प्रॉपर आपण आलो केशवराव मंदिर दापोलीत, खूप फेमस मंदिर आहे आणि आजूबाजूला नारळी पोपळीची झाडं आहेत. येणार रस्ताना रस्ताना सुद्धा एकदम बाईक डायरेक्ट बाईक आपल्याला प्रॉपर मंदिराच्या आजूबाजूला येते. तर आता आपण चालू आहे मंदिराच्या आतमध्ये. चला तर माझ्याबरोबर दाखव सगळं. एंट्री आहे ती किती पुरातन असेल बघा ना, पूर्ण जाबा दगड वापरला इकडे पण. मंदिराच्या आवारात जाऊ. पिण्याचे पाणी आहे, केशव तीर्थ आहे, बारा महिने पाणी चालूच असतं.
बारा महिने
आणि इथे वरती लिहिले आहे, तुम्ही वाचू शकता, हे केशवराज मंदिरमधलं केशव तीर्थ फेमस आहे इथे.
श्रावण.
रीलला काढले का नाही वर्टिकल का?
मुखातून जो पाणी येतो ना, हा पिण्याचे तीर्थ आहे केशवराज तीर्थ. हा पाणी वरून येतोय, म्हणजे खूप पूर्वीपासून पुरातनपासून, आणि बाराही महिने पाणी चालू असतं. ते वरून पाणी येतं इकडे. आणि आजूबाजूला बघायला नारळी फुबळीची झाडं आहेत पूर्ण. आपण त्या मंदिराच्या बॅक साईडला जाऊया तिकडे. आता इकडे गेट आहे मेन, मगाशी तुम्ही मगाशी बघितलं असेलच. इकडे सगळे नारळी पोफळीची झाडं आहेत या साईडला, पाहू शकता तुम्ही उंच उंच मंदिराच्या परिसरामध्येच. मंदिराला तिथून जो रस्ता आहे जे मेन गाभाऱ्यात जातो ना, इकडे एक रस्ता आहे जो आपल्याला नारळी पोफळीच्या बागेकडे बाहेर पडण्यासाठी आहे. किती छान बाग आहे तिथे तुम्ही पाहू शकता ना. मंदिराचा आजूबाजूचा परिसर बघा, खूप पुरातन मंदिर आहे. हे पुरातन असून विष्णूचे एक अवतारापैकी अवतार आहे. आणि इथे तुम्ही मगाशी बघितलं असेल नंदीच्या मुखातून गोमुखातून जे पाणी येतं ते तीर्थ म्हणून आपण पिऊ शकतो. पाणी डोंगरातून वरून खूप पूर्वीपासून पुराणा काळापासून येतो आणि ते बारा महिने चालू असतं. आणि आजूबाजूला जो निसर्ग आहे ना, नारळी पोफळीची झाडं पकडा, हिरवळ, रस्त्याने येताना सुद्धा खूप हिरवळ दिसते आपल्याला. आणि तो मगाशी तीर्थाचं पाणी होतं ना गोमुखातून आलं, तो पाणी इथे पूर्ण बागेलाही जातं किंवा खाली बागेला जातं आणि खाली पूर्ण गावच्या पट्ट्यांमध्ये सुद्धा खाली निघून जातो. आता आपली जे ग्रुप आहे मित्रमंडळ, ते आता फोटो काढण्यात व्यस्त आहेत, तिकडे जाऊया आता आपण. फोटोशूट चालू आहे इकडे, कारण की असा निसर्गाने अशी बाग कुठे आपल्या आमच्या पट्ट्यात नाही आहे, म्हणून आम्ही इकडे फोटोशूट करतोय. आपण आता केशवराज लक्ष्मीकांत केशवराज देवस्थान आसूद तालुका दापोली इथे गाभाऱ्यात, मंदिराच्या गाभाऱ्यात इथे आहोत. इथे असंच इकडे पाहू शकतो तुम्ही मंडप सजवलं पूर्ण वरती आणि ह्या ठिकाणी लायटिंग सुद्धा छान केलं आहे. सरळ फोटो गेलात तर देवाची मूर्ती आहे काळ्या पाषाणामधली, पाहू शकतो. ला इथे गणपतीचं मंदिर म्हणजे केशवराज मंदिराच्या बाजूलाच आहे, तिकडे चाललो आता आपण.
ही होती म्हणजे दापोलीमधल्या आसूद येथील श्री लक्ष्मीकांत केशवराज मंदिरमधले व्हिडिओ. तर माझे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलीत. मंदिर हा निसर्गात रम्यमध्ये वसलेलं मंदिर आहे आसूदमध्ये. तुम्ही आलात तर नक्की दापोलीमध्ये आलात तर आसूद आसूदमध्ये या. आणि आसूदमध्ये आलात तर पुढे तुम्हाला बोर्ड लागलेले आहेत की केशवराज मंदिर कुठे आहे. निसर्गात रमलेलं मंदिर आहे, बसलेलं मंदिर आहे, खूप पुरातन मंदिर आहे, पांडवांकालीन मंदिर आहे आणि हे विष्णूच्या अवतारापैकी एक अवतार आहेत. तर नक्की तुम्ही इथे या. आपण ज्यावेळी पायी येतो ना मंदिराकडे जाण्यासाठी, हा जो रस्ता आहे मधून, त्या टायमाला इथे वरती असं आपलं मंदिर आहे केशवराज समजा, तर तिथे मधीच पूल आहे. जो आता आम्ही दर्शन घेऊन निघालो होतो खाली, तर आम्ही तर गाड्या आणल्या, ते पण आम्ही बाहेर रोड तिकडून निघालो. तर इथं मध्ये पूल आहे छोटा, इथं प्री वेडिंग शूट होतं किंवा बघायला पण छान आहे. नदीचं बघा ना, नॅचरल असं साऊंडच बघा कसं वाटतं. तर आता त्या पुलाकडे जाऊया आपण. हे मूवी विवीसाठी बरं आहे रे, शॉर्ट फिल्मसाठी वगैरे
खाली उतरत दगडा बिगडांवर.
जबरदस्त पूल आहे. हो हो हो, काय निसर्ग आहे यार. नदी बघा ना यार, खळखळ खळखळ वाहणारी नदी आणि हा छोटासा पूल,
आम्ही खाली आता फोटो काढा.
जबरदस्त. थांबा आलो. या ठिकाणी या ब्रिजवरती बरेच प्री वेडिंग शूट झालेत किंवा हे जे नदी आहे ना इकडे, हो तेच तर तुला बोल तेच तुला मगाशी बोल.
ऊन गेलं ना.
खळखळ वाहणारी नदी आणि वरती केशवराज मंदिर, खूप छान निसर्ग आहे इकडे.